खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप: आमची शाखा कोठेही नाही. ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी ही दोन्ही पदे एकत्रित करून सदर पदांचे नामविधान ग्रामपंचायत अधिकारी म्हणून झाल्याबद्दल पंचायत समितीकडील महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनच्या सर्व ग्रामसेवक सदस्यांनी पंचायत समिती हातकणंगले येथे आनंदोत्सव साजरा केला. यावेळी गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, विस्तार अधिकारी N R Ramanna, A S Katare, उपअभियंता अमित पाटील यांच्यासह युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते. गेली पंचवीस वर्ष ग्रामविकास युनियनच्या वतीने शासन दरबारी ग्रामपंचायत अधिकारी म्हणून नामविधान व्हावे अशी मागणी जोर धरू लागली होती. यासाठी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष बाळासाहेब कापसे, तालुका अध्यक्ष राजेंद्र मगदूम, तालुका सचिव सुनील खांडेकर, राज्य कौन्सिलर प्रमोद मुसळे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला होता. शासन दरबारी ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी ही दोन्ही पदे एकत्रित करून सदर पदाचे नाव नूतन नामविधान ग्रामपंचायत अधिकारी म्हणून करण्यात आले. सदरचा आदेश दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी पारित करण्यात आला आहे. यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, चाळीसगावचे आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्यासह प्रशासकीय अधिकारी यांनी मोलाचे सहकार्य केले. या झालेल्या शासन निर्णयाचे महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनच्या वतीने बुधवारी दुपारी फटाक्यांची आतिषबाजीसह गुलालाची उधळण करत पेढे वाटून घोषणा देत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी तालुका अध्यक्ष राजेंद्र मगदुम, संजय मस्के, शशिकांत कांबळे, अनिल भरमल, धनाजी शिंदे, कविता बाबर, अनुपमा शिदनाळे, वासंती कुलकर्णी यांच्यासह युनियनचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.